आज आम्हाला साहेबांनी मार्गदर्शन केलंय आणि काय मार्गदर्शन केलंय, आम्ही काय पाऊल घेतोय हे येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसेल.
संदीप, एकीकडे आवाहन देखील केलं होतं राज ठाकरे यांनी की मराठी भाषेवर ज्यांचं प्रेम आहे त्या पक्षांनी एकत्र यावं.
तुम्ही आंदोलन करणार आहात का मनसे स्टाईलने?
24 तास झालेले आहेत पत्रक येऊन. तुम्हाला वाटतं की कुठल्या राजकीय पक्षांनी तुमच्या सोबत यावं किंवा कोण आलेलं आहे असं वाटतंय?
आज सकाळी मला वाटतं काही मराठी भैये बोलले त्याच्यावर, पण ते मराठीबद्दल बोलले का भैयांबद्दल बोलले काही कळलं नाही.
परंतु आता तुमची ज्यांच्याशी खूप चांगली मैत्री आहे अशा शिवसेना पक्षाचे संजय शिरसाट यांनी मात्र काल असं म्हटलेलं की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे आणि तिचा वापर जर होत असेल किंवा ती जर कंपल्सरी केली जात असेल तर.
मला वाटतं त्यांना त्याच्या संदर्भातली माहिती नसेल. मी त्यांना ती पाठवून देतो की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. काल अनेक काही भारतीय जनता पक्षाचेही लोक बोलले की हिंदी राष्ट्रभाषा आहे. ज्या 22 भाषा आपल्या कॉन्स्टिट्यूशनने रिकग्नाइज केल्या त्या 22 भाषांपैकी एक भाषा हिंदी आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही.
परंतु आत्ताच तुमचे मैत्रीपूर्ण संबंध चांगले मध्यंतरीच्या काळात जे थोडेसे खराब झाले होते ते चांगले होण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. उपमुख्यमंत्री येऊन घरी जेवून गेले आणि त्यानंतर या मुद्द्यावरून पुन्हा शिवसेना आणि मनसेमध्ये वितुष्ट येण्याची शक्यता आहे का?
हो.
कारण ते सत्तेत आहे आणि ते
बघा, विषय मराठीचा आहे. मैत्री हा एक भाग झाला आणि मराठीची अस्मिता हा एक भाग झाला. तुम्ही आमच्यावर हिंदी लागू शकत नाही, ही आमची पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका ठाम आहे.
पण एकीकडे
मराठी भाषा
त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी घ्यावी.
संदीप, संजय राऊतांनी असं म्हटलंय की हिंदीला वैधता नसली तरी हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे.
म्हणून मी म्हटलं ना, काही मराठी भैया आहेत, त्या मराठी भैयांनी ठरवायचं की मराठी व्हायचं का भैया व्हायचंय.
मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या संदर्भात काही बोलणं झालंय का आपलं त्यावर?
नाही, काही नाही.
कुठल्याही भाषेचा बलात्कार महाराष्ट्रावर होत नाही असंही संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं आहे, म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीत सांगतोय हे. जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना.
राज ठाकरेंनी अभ्यासपूर्ण म्हणजे बोलावं असं आशिष शेलार म्हणतात.
एक
काय नावाच्या आधी ॲडव्होकेट लावलं म्हणजे आपल्याला अभ्यास येतो अशातला काय भाग नाही.
राज ठाकरेंनी
काही लोक कॉपी करून पण झालेले असू शकतात.
एक वेगळा प्रश्न आहे. नाशिकमध्ये काही दिवसांपूर्वी जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये आता काही लोकांची जी नावं पुढे FIR मध्ये ज्यांची नावं आहे त्यामध्ये महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांचे तिथले स्थानिक नेते चिथावणी देत असल्याचं पोलिसांनी त्यांच्या FIR मध्ये म्हटलं.
म्हणजे कारवाई केली पाहिजे ना, कोणी असो, तर चितळी महाविकास आघाडीतले असो नाही तर महायुतीतले असो, जे कोण असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
संदीप,
थोडं मराठीमध्ये.
कल मुख्यमंत्री ने कहा है.
अजित पवार म्हणाले आहेत की राष्ट्रभाषा हिंदीच आहे आणि मातृभाषा मराठी आहे आणि ज्यांना काम नाही ते असं संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
जर अजित पवार साहेबांना वाटत असेल की राष्ट्रभाषा हिंदी आहे तर मला असं वाटतं परत पहिलीपासून त्यांनी धडे घेतले पाहिजे.
कारण मुख्यमंत्री ने
तुम्ही साहित्यिकांना भेटणार आहात, तुम्ही साहित्यिकांना भेटणार आहात, ते मराठीमध्ये राहिले, साहित्यिकांना भेटणार आहात, नेमकं काय नियोजन आहे येत्या काळामध्ये?
किंवा त्यांना शाळेत पुन्हा पाठवलं पाहिजे. नाही, आम्ही जे जे मराठी भाषेवर प्रेम करतात, ज्यांना काल आपण बघितलं तर अनेक जे भाषा तज्ज्ञ आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हिंदी भाषेची गरज नाही. आज या सगळ्यांना भेटून त्यांना एकत्रीकरण, त्यांचं सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
काल मुख्यमंत्र्यांनी या विषयावर बोलताना असं सांगितलं की एक सांघिक भाषा असावी संपूर्ण देशामध्ये, संवाद व्यवस्थित व्हावा यासाठी.
नाही, कशासाठी नाही, आपलं जनगणमनामध्ये म्हटलेलं आहे, आपलं जे नॅशनल अँथम आहे, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यावर भारत होतो ना. मग एक भाषा एक देश ही कुठली कॉन्सेप्ट आली आणि कुठनं आली आणि कशासाठी आली? जर विविधतेमध्ये एकता हा आपला नारा आहे ना, मग ती विविधता तोडायला तुम्ही निघालात का?
संदीपजी, मराठी गुजराती वाद वारंवार पाहायला मिळतोय. तुम्ही ताकीद देताय, एकंदरीत तुमचे पदाधिकारी लोक समजवायला जातात, मात्र हा वाद किंवा एकंदरीत प्रकरण मिटताना दिसत नाही.
काही नाही होणार आता, माझा हात दुखतो.
यात मनसेची नेमकी भूमिका काय?
आमची भूमिका स्पष्ट नाही, जिथे मराठीवर अन्याय होताना दिसेल तिथे आमची लात पडेल.